पंढरीचा वारकरी विठोबाकडे काही मागायला जात नाही, काही मागत नाही. तो फक्त विठुरायाच्या भेटी करता जातो. आणि काय करतो? त्या चंद्रभागेच्या तीरावरती विठ्ठलाचं नाव घेत नाचतो. खेळू मांडियेला वाळवंटा काठी, नाचती वैष्णव भाई रे. त्या भक्ती नृत्यामध्ये कोण कुणाची जात बघतो, कोण कुणाचा समाज बघतो, सगळ्यांचं मन तल्लीन झालेलं असतं विठुरायाच्या भक्तीशी, भक्तिभावाशी. याला म्हणतात समरसता. ही मन एकमेकांच्या मध्ये मिसळली पाहिजे. ही मन एकमेकांच्या मध्ये मिसळण्याकरता अशा प्रकारची प्रक्रिया दरवर्षी झाली पाहिजे आणि ती कानाकोपऱ्यातनं झाली पाहिजे. इतका मोठा सामाजिक समरसतेचा प्रयोग अख्ख्या जगामध्ये कुठेही झाला नाही. आणि म्हणून मला नेहमी असं वाटतं, बहु असोत सुंदर संपन्न की महा, प्रिय अमुचा एक महाराष्ट्र देश. इथल्या संतांनी जे घडवलं ते घडवणं फार अवघड आहे.